श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण कसे करावे याचे नियम मी तुम्हाला सांगणार आहे. आणि स्वामी भक्तांनो, ज्यांना कुणाला पारायण करायचं आहे तो स्वामी चरित्र पारायण सारामृत करा. पारायण हे एका दिवसात पण करू शकते आपण. ज्यांना तीन दिवसाचं करायचं असेल, कुणाला सात दिवसाचं करायचं असेल, कुणाला एक दिवसाचं करायचं असेल ते करू शकतात. पारायण करते वेळेस काही स्वामीचरित्र, गुरुचरित्र पारायण आहे, परत स्वामीचरित्र सारामृत पारायण आहे. गुरुचरित्राचे नियम वेगळे आहेत आणि स्वामीचरित्राचे नियम वेगळे आहेत, पण दोन्ही पण पारायण करा. स्वामी स्वामींच्या ह्याच्याने भरपूर चांगलं होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं ब्रीदवाक्य आहे. हे वेळोवेळी स्वामी आपल्याला संकेत करतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बरेच स्वामी भक्त स्वामीला आपले संवाद साधतात. दररोज वेळोवेळी त्यांच्या आयुष्यात जे जे घडले ते स्वामींच्या लीन होऊन त्यांना सांगतात. ज्यांना दुःख आहे ते दुःख सांगतात, ज्यांना सुख आहे ते सुख सांगतात. तसंच आपण पारायण हे वेळ बघून करायचं, वार बघून करायचं. कुठल्याही वारी, सोमवार किंवा गुरुवार, दशमी या दिवशी कधी पण पारायण करू शकता. पारायणाची योग्य वेळी सकाळी, शक्यतो सकाळीच पारायण करायचं. दुपारी किंवा संध्याकाळी कधी पण पारायण करायचं नाही. जेव्हा वेळ भेटेल सकाळी, सकाळी उठल्या उठल्या अगोदर फ्रेश व्हायचं, स्वामींचे फोटो ठेवायचं, कळ कळस मांडायचं इकडे आणि पारायणाला सुरुवात करायची. शक्यतो हे पारायण सकाळीच करायचं, दुपारी वगैरे करायचं नाही. गुरुवारी उंबरठ्याला हळदीचे लेपन लावा. शक्यतो लेपन लावल्यानं छान हे होते. नित्यसेवा स्वामींची करा. अकरा माळी जप करा. जर स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या घरच्या घरी अभिषेक करा. आपल्या घरी तर सगळे साहित्य असते, दूध, धूप, दही, दूध सगळं असते. ते घरच्या घरी स्वामींचा अभिषेक करू शकता आपण. <clears throat> पारायणाची जागा ही स्वच्छ असली पाहिजे. पारायण हे एकाच ठिकाणी बसून करायचं. आता इथं केले, उद्या तिकडे करायचं, परवा तिकडं करायचं असं नाही. स्वामीचरित्र पारायण असो किंवा गुरुचरित्र पारायण असो किंवा अजून कोणतं पारायण असो, हे एकाच ठिकाणी मन स्थिर ठेवून पारायण करायचं. ज्यावेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस स्वामी आपल्याला प्रत्यक्षात दर्शन देतात. कारण ही मनाभावातून भक्ती केलं पाहिजे, स्वामींच्या लीन होऊन हे केलं पाहिजे, तर आपल्याला स्वामी बरोबर दर्शन देतात. स्वामीच्या चरणी जायचं दररोज डेली. आपल्याला होत नसेल तर एक तरी जपमाळ करा स्वामींची. पारायण करतेवेळी मध्येच बोलू नये. पारायणाच्या वेळी पारायणाच्या वेळी दिवा अगरबत्ती लावूनच पारायणाला सुरुवात करावी.
पारायण हे एक, तीन, पाच, अकरा, एकवीस किंवा एकावन्न असे पण करू शकता. स्वामींचे तारक मंत्र म्हणावे व चौरंग ठेवून चौरंग चौरंगावर लाल वस्त्र ठेवून आपली स्वामीं स्वामींची फोटो ठेवावी. तांबडा तांब्या, परत नारळ, सुपारी, इकडं समई लावलेली आणि इकडं तुपाचा दिवा ठेवून मग स्वामींच्या चरणी ठेवून सनी मग पारायणाला सुरुवात करावी. अगरबत्ती धूप लावून ओवाळून स्वामीला घ्यायचं. मग पारायण काळामध्ये वादविवाद टाळावा, कारण पारायणाच्या वेळेस कुणाशी भांडण तंटे वादविवाद करू नये. आणि हे स्वामी हे दत्तरूपी अवतार आहेत. स्वामींची सेवा केल्याने आपल्याला फळ भेटते. कारण ज्यांना यश भेटत नाही, त्यांनी कोणी परीक्षेत यश भेटत नाही, त्यांच्यासाठी सात पारायण करायचं. सात वेळेस पारायण करा आणि बघा स्वामींचे चमत्कार कसे आहे. कुणाची पैशाची अडचण असेल त्यांनी चार वेळेस पारायण करा, तुम्हाला नक्की तुमच्या पैशाचा पैशाची अडचण सुटेल. आणि स्वामी भक्तांनो, जशी आपण सेवा केली तशी आपल्याला स्वामी आपल्याला त्यांची फलप्राप्ती देते आणि आपल्याला कुठल्याच गोष्टीत काही कमी पडू देणार नाही. नित्यसेवा करा स्वामींच्या चरणी, दररोज नामस्मरण करा. स्वामी जसं घडेल तसं तुम्हाला जसं वाचन करू वाटलं तसं पारायण करा आणि रोज एक तरी जपमाळ करत जावा. आणि जसं जमेल तसे लेकरांना पण तशी सवय लावायचं. तुमच्या घरात जर मोठे लेकरं असेल तर त्यांना पण पारायण करण्याची सवय लावा, तुम्ही पण पारायण करा. गुरुचरित्र सारामृत पारायण असो किंवा सारामृत पारायण असो, जे आपल्याला वाचन झालं ते पारायण करा. स्वामींच्या लीन व्हा आणि स्वामी स्वामींची अशीच सेवा करा. श्री स्वामी समर्थ.